हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज एक वाजेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विमा हा थोडा का होईना पण प्रमाणामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये किती जिल्हे पात्र झालेले आहे, त्याचबरोबर हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर या संदर्भामध्ये एक महत्त्वाचा असं अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांनी आपलं आधार लिंक केलेलं आहे पासबुकला, त्या सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज दुपारपासून म्हणजेच एक वाजेपासून त्यांच्या खात्यावरती पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर त्यामध्ये तेवीस जिल्ह्यांचा अपडेट आपल्यासमोर आलेला आहे. तर व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कदाचित यामध्ये तुमचासुद्धा जिल्हा असू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम जो जिल्हा आहे तो म्हणजे पुणे, जळगाव, कोल्हापूर, महाबळेश्वर, मालेगाव. तर या सर्व जिल्ह्यांमध्ये मित्रांनो पीक विमा, रब्बी पीक विमासुद्धा जमा होणार आहे आणि खरीप पीक विमासुद्धा जमा होणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर त्यानंतरचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक. तर या अगोदर नाशिक जिल्हा हा वगळण्यात आलेला होता, परंतु उर्वरित जिल्ह्यांमध्ये सुद्धा आता याचा समावेश झालेला आहे. त्यानंतर सांगली, सातारा, सोलापूर, त्याचबरोबर सांताक्रूज, डहाणू, रत्नागिरी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याला सुद्धा मित्रांनो एक रुपयासुद्धा पीक विमा हा भेटलेला नव्हता, परंतु या जिल्ह्यात सुद्धा आता एक वाजेपासून पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचबरोबर अकोला, अमरावती, बुलढाणा, भीमापुरी, चंद्रपूर, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ यात उर्वरित जिल्हेसुद्धा काही ॲड करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर जे काही जिल्हे होते ते आता अगोदरच पीक विमा हा वाटप झालेला होता, परंतु या जिल्ह्यांमध्ये पीक विमा हा वाटप झालेला नव्हता. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप झालेला आहे याचे सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळतील. तर तुम्ही चॅनलवर नक्की जाऊन सर्च करा, याचे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील. त्याचबरोबर हा पीक विमा का मिळत नव्हता किंवा काय केल्याने हा पीक विमा मिळणार आहे, त्याचबरोबर एक रुपया पीक विमा कसा भरायचा, आपल्या पासबुकला आधार कसा लिंक करायचं, त्यानंतर असे बहुतेक कमेंट येत होते की आम्हाला पीक विमा मिळालेला नाही, तर तो काय केल्याने पीक विमा मिळेल. तर हे सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अगोदरच आहे, तर तुम्ही नक्की चॅनलला भेट द्या आणि सर्व आपले व्हिडिओ बघा. त्याचबरोबर बँक पासबुकला आधार आपले लिंक कसे करायचे, त्यानंतर एक रुपया पीक विमा कसा भरायचा, ही सर्व माहिती आपल्या चॅनलवरती आहे. तर त्यासाठी आणि असेच तर शेतकरी मित्रांनो, या तेवीस जिल्ह्यांचा पीक विमा हा आज एक वाजेपासून म्हणजे दुपारनंतर वाटपास सुरुवात झालेली आहे. हे जिल्हे ऑलरेडी अगोदर वंचित होते, तर हे आता पात्र झालेले आहे. म्हणजे तेथील शेतकऱ्यांनी एक रुपया भरून आपली ई पीक पाहणी म्हणजे जे आपले डॉक्युमेंट असतील ते पूर्ण दिल्यामुळे हे शेतकरी आता पात्र झालेले आहे. तर या तेवीस जिल्ह्यांना आजपासून एक रु एक वाजेपासून यांच्या खात्यावरती पीक विमा हा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर या तेवीस जिल्ह्यांचा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू असेच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.